परभणी शहरातील पाथरी रोड येथे सरस्वती विद्यालयात आज मंगळवार 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन निमित्त प्रकाश हरंगावकर यांच्या हस्ते ध्वजारोहण मोठ्या थाटात संपन्न झाला आहे. यावेळी प्रथम निजाम काळात आहुती देणाऱ्या शहीद झालेल्या क्रांतिकाराचे पूजन करून ध्वजारोहणाला प्रारंभ झाला असून या दरम्यान विद्यालयात मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त लहान मुलांनी व मुलींनी भाषणे करून पालकांचे व शिक्षकांचे मन जिंकले आणि त्यांचे मोठे कौतुक करण्यात आले. हा मुक्तीसंग्राम दिन सरस्वती विद्यालयात साजरा करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक प्रकाश हरंगावकर यांनी आपल्या भाषणात म्हटले की, निजामच्या गुलामगिरीतून मराठवाडा मुक्ती झाल्याने आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन सर्व जनतेने मोठ्या थाटात साजरा केला, असे मत प्रकाश हरंगावकर यांनी मांडले. या कार्यक्रमात सोनकांबळे, संजय भोसले, पंडित सर, माजी मुख्याध्यापक सोनवणे सर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सरस्वती विद्यालयाचे विद्यार्थी व विद्यार्थिनी व शिक्षक वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होता.
सर्वप्रथम मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या निमित्तानं संपूर्ण मराठवासियांना सरस्वती विद्यालय परभणीतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर मराठवाडा मुक्तीसंग्रामाच्या निमित्तानं ज्या स्वातंत्र्य करण्यासाठी, मराठवाडा स्वातंत्र्य करण्यासाठी ज्या महान हुतात्म्यांनी आपलं बलिदान दिलं, त्यांना विनम्र अभिवादन करून आज आमच्या सरस्वती विद्यालय पाथरी रोड परभणी या ठिकाणी त्यांना हुतात्म्यांना विनम्र अभिवादन करून आम्ही आज हा दिवस अतिशय थाटामाटात साजरा केला. अनेक महान नेत्यांनी जे बलिदान दिलेलं आहे, त्या बलिदान दिल्यानंतर त्यांचं या ठिकाणी गुणगौरव आम्ही या ठिकाणी केला. त्यांनी का कोणत्या पद्धतीने बलिदान दिलं, का बलिदान दिलं आणि बलिदान दिल्यानंतर आपण त्यांच्यासाठी काय केलं पाहिजे, ही माहिती या आमच्या प्रशालेतील सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी आम्ही दिली. कारण जेणेकरून 150 वर्ष इंग्रजांनी आपल्या देशावर राज्य केलं. 150 वर्ष राज्य केल्यानंतर ते गुलामगिरीतून आपल्याला बाहेर येऊ द्यायला तयार नव्हते. मग अनेक लोकांनी, मग महात्मा गांधी असतील, सुभाषचंद्र बोस असतील, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, असे अनेक महान लोकांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी अतिशय परिश्रम केले आणि 15 ऑगस्ट 1947 या दिवशी आपला देश स्वतंत्र केला. परंतु आपला देश स्वतंत्र झाला, पण भारतामध्ये जवळपास 500च्या जवळपास संस्थान होते. ते संस्थान भारतामध्ये विलीन करण्यासाठी इंग्रजांनी त्यांना सांगितलं की तुम्ही भारतात विलीन व्हायचं तर व्हा, अन्यथा होऊ नका.
मग अनेक संस्थान भारतामध्ये विलीन झाले. भारतामध्ये बरेच संस्थान विलीन झाल्यानंतर तीन संस्थान भारतात विलीन झाले नाही, ते म्हणजेच जुनागड, काश्मीर आणि निजाम स्टेट. तीन संस्थान भारतामध्ये विलीन झाले नाही. मग कालांतरानं जुनागड येथील असलेला असलेला नवाब याला सांगितले की तो भारतामध्ये विलीन हो. मग कालांतरानं तो भारतात विलीन झाला. त्यानंतर काश्मीर या ठिकाणी असलेला हरिसिंग राजा, त्याला देखील तत्कालीन आपल्या भारताचे पंतप्रधान यांनी सांगितलं की बा तुम्ही भारतामध्ये विलीन व्हा, पण काही अटीशर्ती मंजूर झाल्यानंतर ते भारतात विलीन झाले, मिळून दिलं आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तेव्हापासून आज आपण तो दिवस या ठिकाणी साजरा करतो. त्यानिमित्तानं सर्वच भारतवासियांना, मराठवाड्यातील संपूर्ण लोकांना मी आमच्या प्रशालेच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.